ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गोरक्षं जालंधरं सर्परास्त्रं मलभंगं कानिपमचिन्द्राद्या च वृङ्गिरेवानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर्नवनाथा सिद्धाय. सौराष्ट्र सोमनाथांचं श्रीशैले मल्लिकार्जुन उज्जैन महाकालम् ओंकारममलेश्वरं प्रल्हावैद्यनाथांचं बाकीज्ञाभीमजगरणं सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराचातुषं त्र्यंबकं गौतमीतटे <clears throat> Himalaya तु केदारं घृष्णेशं तुं शिवालयम् एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठे नरः सप्तजन्मं कृपं पापस्मरण विनशतिम्. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमल्लतो गोविंद प्रभाते करदर्शनम समुद्रे वसने पर्वतमंडले विष्णुपती नमस्तुभ्यं. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ गोरक्षं जालंधरं सर्परास्त्रं मडभंगं कानिपमचन्द्राद्या सौरिङ्गिरिवानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर्नवनाथाय सिद्धायम्. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. ओम नमो जय गुरुराया. भवच्छेदका पळवा माया श्री ज्ञानेश्वरा हृदय सदया मम किंचित नाम मिरविसी अंगा हे ज्ञान दिवटी आम्ही या साधका जे दिठी मिरविती आहेसे पूर्ण कोटी. हितकारक महाराजा तरी मागिले अध्याय कथन विधियुक्त वीरभद्र केला प्रसन्न आणि स्वर्गवासुन्य भोगुनिया महिवारी मच्छिंद्र उतरला आणि वज्रवाटिका वज्र भगवंती तोच विलेश नाना प्रती उदोदुके भोगावती जगा माझे मिरविलिया. या परी द्वारका करुण्या तीर्थ गोमती स्नान विधी यथार्थ करुणिया द्वारकानाथ प्रसन्न चित्ती आगळा त्यावरी आला अयोध्येसी. तरी स्तुतिया कथा प्रियसी स्नान करुनिया शिर तीरासी रामदर्शना जातसे. तो पाशुपतराय तया ग्रामी व रामवंशात पराक्रमी तो देवालया पूजे लागुनिया आला होता संभारे अपार सैन्य जे भवतिया. सदने तुरंगणे राबती छत्र चामरिया कळसती लाजवितिया भानुते वाजी गज याचे रंग कानिक तेही चपळ अलौकिक वाताकृत लक्ष एक तया भोवतिया फिरताती सकळ वाजी शृंगारयुक्त.
जडित पाखरा हाटकवत रत्न कोंदनिया हार लखलखित की नक्षत्रमणिया मिरविले त्यातही झळकत आ झालरी युक्त. गुणी विले अपार मुक्त कोणी विराजत गंगावत शुभ तेज मिरविले ग्रीवे माळा रत्नवती. हाटकासी जे ढाळ देती रत्न नोहे तेज गभस्ती चमुलागी मिरवला पदी पैजन ऋण झुनती. की वीराची वीरता स्वाचे वदनिया की शत्रुघ्नीची अपार भक्ती ब्रीद म्हणती या विभाडू असी या परिया बंधू इंदू रत्न उदिते. विशाळ शुक्तिका पात्र अब्दीचे मुक्त करुनिया आणिले ते याचकनीती या विकासुनी आवनिया हाती मिरुतिया पृतने लागुनिया. विशाल गंडस्थल दंतकंदनिया चुंड सुवर्ण मिरवले हाट व्यक्त त्या भूषण होंदी आंबरिल्या दैत्यमान की तुप नाम याचा नगते पूर्ण भावनी ऐसे पायिका. अपार सैन्य बहु समार पाता उंचविले ते गिरीवर की पर्वत माता तरु शृंगार तैसा पातका गजपृष्ठी. एकाहुनी एक अधिक महाप्रतापी युद्ध कामुक 10 सहस्र रासावया लोक युद्ध कामुक असती. परी युद्धा शास्त्रे चतुर सुगम की परशक्तीस देती दम ऐसे प्रतापी ते स्तोम इंद्र सुखा आगळे की. पायची पायदळ अपार वस्त्राभरण मंडिताकार छडीदार आणि चोपदार जाचुद हलकारे मिरुतसे. हेमभूषणिया मुक्तिमाळा सकळ पायिका झळती गळा जडित रत्निया अति उजाळा हिमालकार करमळती. दाही आगुनी मुद्रिका गहन हेम मुक्ती ते मिरवते श्रवण पाताशनी राणी व पण भार पडले लोकाते. असु ऐसी सपार पण संपत्ती मिरविली या पशुपती अयोध्यापती ते सकळ दाटी देवळा भोवतिया राजे राजने मिरविली. त्या ते श्रीरामदशा कारण जाता झाला योगद्रुम प्रति द्वारपाळ परम नाथा लागी बोलतसे. परम पाप संचरला तुंबळ तेव्हा मिरवे द्वारपाळ प्रथम धर्मालागी काळ अधर्म परिया मिरवतसे. त्या धर्मद्वारीचे म्हणती स्वान तेव्हा द्वारपाळ द्वार रक्षक आपर बुडून या यजमाना बुडुपाती निश्चय. महानष्ट जाता समर कदानंदी म्हणते लहान थोर न भीड चित्ती परम निष्ठुर वाचे कठोर बोलती या. सप्त जन्म तस्कर नीती शत ब्रह्महत्या जया घडती, तेव्हा तो पाप वे द्वारपाळा स्थिती धर्मी विनाशी रायाचे. ऐसी या परी द्वारपाळ राजद्वारी या सकळे असती सकळ मच्छिंद्रा ते उतावेळे हटकून या डंभ केली असे. तीव्र वाचे बोलती वचन म्हणती या कान फाडून या बुद्धिहीन कोठे जासी तातडीने मती मंदा हे मूर्खा हे भ्रष्टा तू ते कैसे कळना की राव आला तो आहे दर्शना त्या ते तुझासी बुद्धिहीना सरपरता माघारिया. ऐसे म्हणून या निष्ठुर वचन होती लोटले मच्छिंद्रानाथा प्रती येणे करून या चित्ते विवेक ते पावला. परिदेव सर्वत संतापासी विवेक आगळा झाले त्यासी तो म्हणे विसव्यकासी संवाद करणे व्याहद नव्हे. पती स्वाधीन पतिव्रता की पात सोय वाह्य सरिता तेवी बुद्धी करून या पाशुपता सेवक सेवा आव्हानिते. की सुई मागे गुंतो जाता की मित्रा मागे रश्मी येता तन्मय बुद्धी पाशुपता सेवक सेवा आव्हानिते. की रत्ना मागे सकळ कळा माऊली सेवा आव्हानु बाळा तन्मय बुद्धी अध्यायानुपाळा सेवक सेवा आव्हानिते. की माळी मळ्याचे योजून या पंथ संयुक्त सोडी उदक आत तन्मय बुद्धी पाशुपंत सेवक सेवा आव्हानिती. ऐसे या शब्दा सद्गुणवाणी बोधी सकळा विवेक हानी बंधनी आणि मूळ विपेक्ष मनाची चरणी घालिता झाला महाराजा. परी बुद्धी प्रकणी आणि सूचक तया कारण की सेवका ते काय बोलून या शिक्षा देव राजा ते एक राव अल्लाटिता संपूर्ण सेवका दाटे व्यथा. जेवीस गवसते मित्रा घालिता रश्मी आतुडिया सहजाची शरीर कोठे घालिया घाय परी सर्वा परी दुःख होय तन्म शिक्षा योजिते राया दुःखमिवरी पृतनेते. आयसे योजुनिया मच्छिंद्रनाथ भस्माची मुठी कवळी हाता परशास्त्र मंत्र प्रयुक्ता रामनामी जपल्या. एरीकडे पाशुपत देवा बुद्धाव जुडिया होनिया प्रणत रामास मुख दंडवत मही मस्तक ठेवितसे. तो परशा मंत्र येऊन निकट करता झाला अंगी झगड झगड होता मही पाठ भाळा सहज झालेचे. राव उठू पाहे शनी परी दृढ युक्त न सोनी मेदिनिया भाळ पदारी उभयपणिया मही युक्ती झाली ती. करता यत्न बहुता परिया परिविभक्त नोही कदा धरिती बहु श्रमिला नाना परी उपाय काही चालेना. मग बोलवाने सेवा का मंत्री वृत्तांत सांगे झाल्या परी म्हणे कदाना सोडी धरित्री व्यक्त झाली सर्वस्वे. परी मंत्री बुद्धिमंत एकटाची तेव्हा बाहेर येत सेवका पुसे रती माळ कोणी कुणा ते झाली का मनाते म्हणे कोणी जती आला असेल नगराप्रती गांजेला असेल राजदूती म्हणून शोभला असेल तो. मग त्या ते शोभन देता शोभवरीला श्री भगवंता त्याचे साधू जगी चळिता क्रोध अनावरी देवासी. मही श्रेष्ठ व अत्रिनंदन परियोगीची शोभनिया आपुले मन श्री अडम अंब ऋषीची केले छळन तरी न चाई देवा ते तेने सुदर्शन लावण्या पाठी गर्भ सोसिया आपण जगजटी भस्मांत भक्त गाजिल्या पाठी. कदा न राहावे देवा ते भजने प्रेमा प्रल्हाद बाळा परम आवडिया ताळ तमाळ निळा दानवे गाजळा उतावळा कोरडे काष्टी प्रकटला धर्मवोनिय मंडूक बाळ तन्मोदकिया केले शीतळ स्म तस्मात संकटिया भक्त प्रेमळ. कदा न राहावे देवा ते रणी होता कडकडाटी बहुत पक्षी जोडा बाळे टाकून या जात बाळकानिया स्मरता रमानाथ करी करिटा घंटा टाकी त्यावयारे. पारदे प्राण्या पक्षी प्राणा हरणिया व्याळ रूप झाले चक्रपाणी तस्मंदाचा चळ कोणी कदा काळी करू नये. जळी जळाते नक्र ओढी तस्मता धावला अति तातडी सुदर्शने पेरुनिया घाली उडी निजदासा रक्षवया. याचिनी ते कोणी दुती गाजले असेल हरिभक्ती म्हणून या लोभे साईक हाती हरिने वारीला असेल की. ऐसी भावनी आणून चित्ती शोध करीत असे तृपती प्रती शोध संचिता द्वारा निघुनिया म्हणून या वृत्तांत तो प्रविष्ट झाला. मंत्री हरिने वारीला असेल की ऐसी भावना आणून चित्ती शोध करिता नृपेन प्रती शोध सोचिता द्वारा निपुणिया वृत्तांत तो प्रविष्ट झाला. मंत्री वृत्तांत ऐकून काणी शोधनी काळे मच्छिंद्रमुनी धन्य मंत्री तो शोध प्रकरणिया अर्थ शून्य निवडिता. अहो अहो तो मंत्री नोही मोहरा अमृत घेऊन सांडी मंदिरा आणि चिंतामणीची आदिरा राजिता हरणार्थ तन्म्या तो सुघट करणय तो रे लागला मच्छिंद्र चरण. मग म्हणे महाराजा औदार्यपणे कृपा दान उरपावे. तुम्ही संत हे स्नेहभारित पूर्ण शांतीचे भांडारयुक्त औदार्य सांगता नाही मित अपराध क्षमा करावी. मेघ जरी उदार म्हणावा तोही समता न करी संत भावा मेघ विसरे या दातृत्व भावा तेही संत नोहे तो. परी परिसाचा उपमा देऊ तो लोहतेची देव हटक भाऊ इतर धातुसी होत परिभऊ न चले शक्ती तयाची. कल्पतरुया जरी करावा सन्मान शुभाशुभ धावी रत्न ते विनोही संत जन शुभ ते चिन्हेचे वचिते. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ प्रसन्न झाले सुचित्तात हृदय आवतुनी होता शांत.
प्रसाद देऊ म्हणतसे. मकरी कळूनिया भस्म चिमुटिया विविधी अस्त्र मंत्र पोटी कविराज कल्पता होटी धरे चिमुटरा सोडितसे. राव उठूनिया बैसे धरिती वेगी पाचारतसे सहित मंत्री सेवनिया झडकरिया दुधी राजस्ना निवेदिला. पत्रिका बोलावणे निकट दूत विचारून घेता राजसीमात तव ते शुभ वार्ता सांगत कल्याण राजा विरजला. मग मच्छिंद्राचा धरुनिया पाणी मंत्री नेत तया लागुनिया प्रवेश होता तै शनी वृत्तांत राया ते निवेदला. राय ऐकुनी सकळ वृत्तांत मंत्री चरणी भाळ अर्पित अति गौरव स्नेह भरित नाम पुसे तया प्रती येरी म्हणे नरेंद्र पाळा. मज मच्छिंद्र म्हणती तान्याळू बाळा राय एकूण वृत्तांत सकळा मच्छिंद्र चरणी पेरित असे. पूर्वी मच्छिंद्राकृती रत्न साठवले श्रवणा कारणे तेने करुण्या दर्शन मूरख भूषण शुकारवयासी पाहत असे. आयसी इच्छा पाटी तो मच्छिंद्र चंद्र देखिला दृष्टी मग परम मणी आनंद दाटी चित्रपात्री हे लावटी. मग सुकावनिया सिद्ध करुणी राजाने मच्छिंद्राचा हात धरुनिया आपले सभास्थान नेवनिया कनकासनी बैसविला. षोडशोपचारे पूजन अर्पिता झाला तन मन धन वरी परम आनंदरे भक्तिरत्न मच्छिंद्रनाथ अर्पित असे. सदा सर्वदा आसनी सैनिया गमनी भोजनिया सोडूनिया पाणी निंत सेवा सेवे लागुनिया अन्य काही सूचना. ऐसी या भक्तीचा पहिला पाता पाठ मच्छिंद्र कुपी लौटला लोट म्हणे कोण नरेंद्र काम नवा लोट कवन चित्ती दाट ससे. एरो म्हणे जी योगद्रुमा मी सूर्यवंशी पाशुपत नामा राम वल्हादात कुशपत्नी धामा अवलाद देही आसे हा तरी वडील माझा विजय ध्वज श्रामावतरे तेज पुंज माते भेटवे महाराजा मित्रकुळाच्या टिळक तुझो. एरी म्हणे रे भावका दिठी आता करीतो तयाची भेटी. मग सभे बाहेर या ते पोजटिया राय घेऊन या येतसे. उभा रावणी राजगणी धुनास्त्र मंत्र जल्पे वाणी भस्मची मुठ्या संजीवनी अकावरिया पेरितसे. तेने ध्वज खंड मंडळ संपूर्ण धुमे भरून या गेले गगन दिशास अनेक संपूर्ण झाकळून पिया गेला. धूम्रास्त्राने भरले नयन नेत्र पोषितसे सारणी तरुण अरुण धूम्र साचुनिया मुखा कारण कासावीस होतसे. हे पाहुणी सविता राज म्हणे अस्त्रविद्ये धूम्रे विराजे क्षत्रिय कुळातील नरेंद्र ओजे तेने पेरित ही विद्या. मग तो महाराज जगलोचन कवळून या सायका चढून या गुण वायू अस्त्रे शर निपुण सुडता झाला महाराजा. तो तो शर प्रतापवंत लवकरिया प्रकटुया स्थावरे मार्त. तेने मंद्राचल पर्वत हालू पाहती डगडगा गगनापासून या महीपर्यंत प्रकट झाला तर प्रलया वाहत. तर उंचबळा नभी सभ्रत पक्षी जेवी या भूगोलकाते ऐसा वात होता प्रकट धुंबे फाटला दिशा फाट. सदना लागी निर्मळ वाटे गगन करिता येईना ते पाहुनिया योगद्रुमे जलपता झाला श्री उत्तम. ते पर्वतास्त्र विशाल प्रकाम आड आले रथाते विशालपणे सांगू को किंतुके की मद्राचळीचे तुझे उगवले. तेने मार्ग कुंठित झाले अति कठण पर्वत माते गेले भेदुन्या तेने घाये शंत चूर्ण तोरे झाले नगराज. पर्वत चूर्ण होता निगुण ते पाहुणी मच्छिंद्र जती भस्म आश्री योजनिया उपवर्ती मिंत्र भागी सांडितसे ते अस्त्र होता सेदनिया प्रविष्ट वाजी सह करुनिया झाला भ्रमिष्ट. सांडून राहण्याची नित्य वाट स्पंदत पेटला आवक त्यावर झोपेले सकळ उदक मग तो वरे केवी दाहक तेवी आरका झाले असे की अज्ञानपण साधकाचे श्री सद्गुरु या दूर तन्माने श्री भास्करा ज्ञानेश्वरा प्रेतसे. ते निवडून या भ्रमिष्टपण सुपंथ सुपयात करी गमन चे मचनाते दृष्टी पाहून वातसेन जलपत. वातासे आकर्षण सबळ वायुचक्रिया भेदिली तुबळ मग मग वाजीचे आणि सार्थयाचे तये वेळ अश्वादाच्या राहिले. आणि जो प्रत्यक्ष चंड किरण तोही दाटला शोष करून वायुचक्र गेले आटून. ते रथ उलटून या पडिलसे वायुचक्राचे जासी आधार तो आधार तंटुदासी सत्वर स्वर्गाहुनी उवीवर. आदळा स्पंदनीय तो मै आदळला देवी रथ खाली पडला श्री आदित्य स्पंदनीय वाजी होत अति कासवीस श्वासाने. परी मही पडता तेजो शिपाळ मही मातला आती अनळ आदित्य पडता निचेटीन परम घाबरले स्वर्ग देवत. मग विमायाने होऊन या त्वरित मित्रापासे पातले ब्रह्मा आणि विष्णू सेव वरुण्या अश्विनी कुबेर देव सुरवर अनादि सकळ गंधर्व महिलागी पातले. सत्यलोकी तपोलोक अतळ वितळ सुतळ दिक संकटिया पाडला एक अर्क लागवेगिया धवीन लय. जैसे सकळ तरुवरती या चहू कडून या पक्षी येते तन्म्याने महीवरती सकळ देव उतरले. मग महाराजा स्थिराब्धी जावय धावणे मचिन धीरला हृदया म्हणे हा आदित्य कोण न्यायडी संकटी तुवा योजले. या उपरिया करून या नमस्कार विष्णू ते देत उत्तर म्हणे महाराजा पशुपती वीर आदित्य कुळी असे हा. ऐसे असता यथार्थ वंश जासी न पाहिया आदित्य तस्मांत वडिलाचे धर्मिनित ऐसे प्रिया असावी का जिया बा तेने बालका संगोपन तिया रोषाचे केले परकरण मग ती माता काय म्हणून या लाविया मिरवासे. स्वामी शिवका अमित्र मानी मग कार्य केचे येत घडून या सदा संशयाची गवसणी उभयचित्ते मिरवतसे. तस्मांत जाय पशुपती नावडिया आदित्याप्रती म्हणून वैकुंठपती चर्या भाग रचियला. अनेक एक मम वागुत्व दुरासी शाबरी विद्या कवित्वरासी सूर्यनामे मंत्र उपदेशी प्रसन्न असावे अर्काने या परी अनेक आहे चोज. सूर्यवंशी विजय ध्वज तो पाशुपता ते श्रीराम आज भेटवा महाराजा. ऐसे परी या कामना मनी विद्या आहे चक्रपाणी पाशुपत राजे प्रेम वदनिया गुंती पाऊल या भक्तीने नव राणी सहित माझा कामा पूर्णत आणा मेघश्याम. ऐसे बोलता योगद्रुम हरी उतरा शिवकारी म्हणे बारे योगद्रुमा जो जो काय वेदला कामा तो तू पावसील या धामा. नावडिया आदित्याप्रती म्हणून ऐसा वैकुंठपती. ऐसे परी असावे की जिया मातेने बालकाचे संगोपन तया रोषाचे केले प्रकरण मग ती का माता काय म्हणून या लावे पर्या मिरवावी स्वामी सेवका मित्र मानी मग कार्य कैचे येत घडून या सदा संशयाची गवसणी उभचित्ते मिरवत असे. तस्मांतराय पशुपती नावडिया आदित्या प्रती म्हणून या ऐसा वैकुंठपती चर्या भाग रचिला. अनेक एक मम वागुंतारशी शाबरी विद्या कवित्वासी सूर्यनामे मंत्रोपदेशी प्रसन्न असावे अर्काने या परी अनेक आहेत स्वीज सूर्यवंशी या विजय ध्वज पाशुपता ते श्रीरामा आज भेटवा महाराजा. ऐसे परी कामण्या मनी वेदला आहे चक्रपाणी पशुपत राजे प्रेम वदनिया गुंती पाऊल भक्तीने नवरा सहासह माझा कामा पूर्ण आता मेघ श्यामा. ऐसे बोलता योगद्रुम हरे उतरला शिवकारी मने बारे योगद्रुमा जो जो काय वेदला कामा तो तो पावसेल कल्पद्रुमा. परिसावध करी अर्काते बारे सूर्यनामे मंत्र जगी होतीचे प्रविष्ट पवित्र ते स्वकष्टाने येवनिया मित्र कार्य करेल लोकांचे. ऐसे बोलून चक्रपाणी करदळी कर देत वचनिया बामणे बारे भास्कर मंत्रा लागुनिया वरदाता झालेसे बारे तव मंत्र लोकापकार नामस्मरणीया होता नर तेनेची पातक योग भद्र सकळ जनाचे मिटतील सहस्र सूर्याचे वदना नाम सकळ पातले न्यायी वर वरत चांग प्रतिदेवत मिरवतसे.
भरी बा 16 रासी पावले. सुवर्ण जडावरी गमले ते भूषण मोरा चढले. मान्य केवी होईना तर या कामास कदा आळस होणार नाही महापुरुष. आम्ही सर्व देत तव वचनासी उतरलो आहे महाराजा वीरभद्राचे समर गणिया. अनेक नागपंत्रे अश्वस्थानी तुते पौर्पणिया वरदस्वानी तुष्ट केले आधीच तरी आता संशय सर्व सोडून अर्का जीव वावे याची रीती देव अवघे गौरविती या मच्छिंद्राथा. जैसा एका चंद्राभूसाठी न्याळा इळीती चकोर पाठी तेवी जगलोचन या दिठी सगळे देव गौरविती. मच्छिंद्र मने पशुपत राया आधी दाविन राम काया तेव्हाची समाधान तरी राया. मग चित्ता देव ससिया ऐसे एकता मच्छिंद्रवाणी सुमित्रा सह सगुनिया प्रकट झाला कोदन पाणी. दशरथ नयन महाराज मग राममूर्ती प्रकट होता शिवाचे आनंद वाटला चित्ता ज्याची राया पशुपता आनंद सरिता उचमळती. मच्छिंद्र देखता कोंडकत पाणी भावे मस्तक उर्पिती आचरणी रामेस बेरमे धुनिया वक्षस्थानी मच्छिंद्रात कळविला. पाशुपतराव भाविक पूर्ण तोही वदस रामचरण राम त्याते हृदया धरुनिया धन्य वंशे म्हणतसे. यावर मच्छिंद्र जोडण्या दोन्ही हस्त नमोस्तरिया स्तवनिया रघुनाथ गौरुनिया रामा बोधथ. हे रघुनाथमा महाराजा तो नामे आनंद असती तेवी त्यात राम नाम गंगा वसती. सर्वश्रेष्ठ सीतापती ग्रंथा माझे निवेदले त्याही ग्रंथा नाही मिती परी तव नामे शुभते असती तेवी माझ्या कवित्वाप्रती वदन प्राते विराजिचे सावृत्तीचे अपार वचन मंत्रप्रिया घ्या कवित्र पूर्ण. जेथे येईल तुझे नाम तेथे काय करावे समग्रत्वा तव नामी होता उच्च मंत्रोच्चार ते त्वा कार्य करावे समग्र लवकर. परी प्रांजळ तिची देवी कर मम करी ओपावा चिती असेल जरी मान तरी सज्ज करेल तो कोदड बाण. माधुनी आता रम समरंगन नृत्य करू रणागणी. रामने मच्छिंद्रा ऐक तू तिन्ही लोकाचा वरदायक सिद्धतात्र प्रतापार्क अवतार ते का देवाचा आणि नरसिंह अवतार पूर्ण ब्रह्मा ते तुझ वंश आहेत. योगद्रुमा ते ते का नसावे साह्यार्थ कामा साह्य असो तुझ आता तुझी मंत्री माझे स्मरण होताची कार्य करीन. 52 वारीत संबळ आचरण मंत्रप्रयोग दाविन मी असे वदुन्या वर्धवाणी भाषे देत मच्छिंद्र पाणी. मग म्हणे हे योगधामी मज तुझ एक असे की तू विष्णूचा अवतार तो कवी नारायणचा महाथोर तस्मात तुझे शरीर ऐकवतो असे काय लोकी. ऐसे बोलून या कौलशा सुत धन्य म्हणून या ग्रीवा तुकावित. यावरी बोले सावध आदित्य वेगी करी तपोराया. एक मित्रा वाचून या धरिया झाले असे दिनवाणी त्रियोगेंद्रा सुख माझी धामी मग पूर्वजा निर्वृतिका. मही पडला अंधकार देव त्रास पावले समग्र सगळं जगाचा व्यवहार कोळंबया तपोराया. ऐसे ग्लानी सुडर वचन श्रामुखी आक ऐकून या ते मचिंद्र हृदय अपार भूषण चित्तशक्ती त्या मिरवते. तेने परम आनंद वृत्ती प्रसन्न झाले चित्त भगवंती. मग वातास्त्र मंत्र देह व्यस्त व्यक्ती प्रसादिती उर्पितसे. वायुक्त आसरे पूर्ण मुखी जलपता मच्छिंद्र योगी जन. मग सुटी पावन या वातर्शन सुखी केला आदित्य तो. मग सावधी होऊन या मही बैसत दाही दिशा निहाळीत तो अपार दृष्टी देखुन्या देवते सकळा लागी पाचारी. सकळ देवे ते जाऊन या तेथ नमिला महाराजा प्रताप. या कृष्ण लागी पोसत क्षेत्रे कोण ऐसा आहे की वासना पुन्हा परतून या हरूपाता श्याम कर्ण धनी प्रतापी प्रताप गण आज दावी या मज कारणे. तरी आयसे अतिशय लागून या की युगायुगी असे प्रसन्न तरी त्याचे मुखमंडन मज भेटती आणावे. मग मचिंद्रा ते देव पाचरिता की तुझे बोलाविने या गर्भस्थी. मग चंद्रा ते जल्पुनिया उक्ती दर्शन जात मचिंद्र तव दाग तो अति सबळ म्हणून या चंद्रात जपला मचिंद्र बाळ. ते मागे पुढे परम शीतळ चंद्राशी मिरुतसे त्या ते जलदासराचे वर्षाव होऊन या होत शीतळ ठाव. ऐसे योजून सविस्ताराव जाऊन या न मिळे सर्वा देखुने मचनाथ धन्य धन्य असे म्हणत या. कवन नामे ते पोसत ग्राम धाम जन्मादिय. मग विष्णूने मळापासून कथा राम नाम धामासे सांगितले वार्ता. कवी नारायणे महिवरते मचनाथ मिरवतसे एरे म्हणे माझा अंश नवनारायण असते महिस. तयाचा अवतार शुभ आम्हास चांगुलपणी वाटला हा. तरी बारे मचिंद्राता कवन कामनिया वेदले व्यथा. ते मज धावनिया वरदामृता प्राशन करी महाराजा. कृत नेत्रा द्वापार युग गेले परी ऐसे नाही केले. धन्य तुझा प्रताप असे विपुल धन्य गुरु तुझा तो. एरो म्हणे कर जोडुया मम वेदनी कामना मनी. साभृत्या कवित्व करणिया कृपा करुनिया दाविला. परी त्या ते वरद आपुला असावा ऐसे वाटले मनाचे. तरी कृपा करुनी वर त्याला तिथले पाहिजे महाराजा. मंत्रप्रयोगा तुझे स्मरण होता न्यावे दृश्यमान. जगाचे कार्य मंत्र साधन स्वकष्टाने मिरवावे. ऐसे ऐकता मच्छिंद्रवाणी अवश्य म्हणे वासरमणी. मंत्रप्रयोगा सोय घेऊन या कार्य करणे जगाचे. ऐसे उदनिया जगल लोचनिया भाष्य देत करत वचनीय. यावरी पशुपतराय बोलूनिया चरणापरी पातला. सूर्यवंशी वीर्यप्रवाह वंशमालिका सगुण सर्व तुष्ट केला सविता राव. मच्छिंद्रनाथ ते समयी समयी वंशमालिका ऐसे ऐकून संशय झाला सविता नारायण. मग आपला सिद्ध करून या स्पंदन वातचक्रा आव्हानी. एरीकडे सगळ देव विमान यानी गेले सर्व. आपली स्थान अपूर्ण पाहते झाले ते वेळा. एरीकडे मच्छिंद्रनाथ कृपे आवाळून पशुपत निघला झाला करुनिया तीर्थ राममूर्ती वदुनिया. आता पुढील अध्याय कथन. चंद्रागिरी पहिला ग्राम तेथे अवतरुनिया गोरक्ष काढून पुण्य तीर्थ करील की. नरहरिवंश धुंडी सुत मौल हरीचा शरणागत. पुढील अध्याय उत्तम कथेन निवेदिल स्तोत्रियासे. स्वस्ति श्री भक्ती कथासार समत गोरक्ष काव्य किमयगार सदापुरुष भाविक चतुर अष्टमध्याय गूढ अध्याय वा श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभवतो श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार अष्टमध्याय समाप्तम. ओम गोरक्षं जालिंदरं चर्परास्त्रं मडभंगं काणीपं मच्छिंद्राद्य चौरिंगिरिपानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर्नवनाथा सिद्धाय.